चैत्यभूमीला जाणाऱ्या अनुयायांना अल्पोहार वाटप, आरपीआय आणि विवेक कांबळे चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या अनुयायांना आरपीआय आणि विवेक कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं अल्पोहार वाटप करण्यात आला.
6 डिसेंबर 1956 साली भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. त्या दिवसापासून जगभरातून अनेक भीम अनुयायी हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मुंबई येथे चैत्यभूमीवर जात असतात. तसेच मिरज आणि सांगली जिल्ह्यातून भीम अनुयायी हे मुंबईला जात असतात. गेल्या 26 वर्षापासून मिरजेत Republican Party of India Athawale गट व विवेक कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं मुंबईला जाणाऱ्या भीम अनुयायांना पाणी आणि अल्पोहार वाटप करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाची व्यवस्था आरपीआयचे युवक शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे यांनी केलं होतं. यावेळी श्वेतपद्म विवेक कांबळे, पोपट कांबळे, नागेश राठोड, संतोष शिवाजी जाधव, सोहेल कांडेकरी, राजू कौतुले, संतोष कांबळे, सचिन सकटे, मिलिंद गुरव लाडखान अथनी, सचिन चौगले, विक्रांत कांबळे, विशाल गाडे, त्रिदल वाघमारे, हनुमंत कांबळे, निरंजन कांबळे, अजय वाघमारे, रितेश कांबळे, सचिन खरात, पवन कांबळे, रोहित आवळे, राहुल पुजारी, अभिनव कांबळे, लखन कांबळे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.